पुण्यातील Suryadatta एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने पहिल्या जागतिक ध्यान दिनानिमित्त ब्रह्माकुमारीच्या सरिताबेन राठी यांच्या Meditation सत्राचे आयोजन करण्यात आले. सूर्यदत्तच्या bavdhan प्रांगणातील बन्सीरत्न सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात Suryadatta एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर sanjay chordiya, सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलखा, संचालक प्रशांत पितालिया, सूर्यदत्तचे सर्व प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी ब्रह्माकुमारी केंद्राच्या माध्यमातून समाजात शांतता आणि तणावमुक्त जीवन प्रस्थापित होण्यासाठी कार्यरत असलेल्या सरिताबेन राठी यांना सूर्यभारत ग्लोबल पीस अवॉर्ड दोन हजार चोवीस आणि भगवान महावीर यांचे मंगलमुद्रेतील शिल्प देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच भगवान महावीर Meditation सेंटरचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी Meditation करत मनःशांतीचा संदेश आत्मसात केला. आजच्या स्पर्धात्मक जीवनशैलीत मानसिक ताण, झोप न येणे, भीती वाटणे यांसारखे मानसिक विकार वाढत आहेत. या समस्यांवर मात करण्यासाठी Meditation हा एकच उपाय आहे. मन शांत, तन शांत आणि विचार शांत ठेवण्यासाठी ध्यान हा सर्वोत्तम मार्ग आहे. आनंदी तणावमुक्त जीवन जगण्यासाठी ध्यान म्हणजेच Meditation करायलाच हवे, असा सल्ला सरिताबेन राठी यांनी यावेळी उपस्थितांना दिला. त्यापुढे म्हणाल्या, छोट्या मोठ्या गोष्टींमुळे ताणतणाव निर्माण होण्याचे प्रमाण वाढत आहे. तरुण पिढीतील सहनशीलता, समजूतदारपणा, एकाग्रता आणि सातत्य याचा अभाव याला कारणीभूत आहे. अशावेळी मनःशांती, स्थैर्य खूप गरजेचे आहे. नियमित Meditation केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होऊन आनंदी आणि समृद्ध जीवन जगता येईल. ध्यान म्हणजे डोळे बंद करणे नव्हे, तर बंद डोळे उघडणे असून स्वतःच्या प्रकाशाचा वेध घेत आपण केलेला संकल्प पूर्ण करण्यासाठी नियमित ध्यान करायला हवे. Suryadatta विद्यार्थ्यांमध्ये अशा जीवनमूल्यांची रुजवणूक करते याचा आनंद वाटतो, असेही त्या म्हणाल्या.
नमस्कार. आज खूप आनंदाची बातमी आहे की इंटरनॅशनल Meditation डेच्या निमित्तानं सगळ्यात अगोदर एकवीस डिसेंबरच्या अगोदर वीस डिसेंबरलाच Suryadatta ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये आज ध्यानाचा खूप सुंदर कार्यक्रम झाला. सगळे students, faculty, chairman doctor Sanjayji Chordiya, त्यांची सगळी फॅकल्टीज, स्टाफ सगळेजण हजर होते. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि ध्यानाचं महत्त्व, आंतरिक शांती, सद्भावना याचं महत्त्व किती आहे हे सगळ्यांना खूप छान चांगल्या प्रकारे वाटलं. आणि होय, दोन तीन वेळा सगळ्यांच्याकडून ध्यान करून घेण्यात आलं. ॲक्च्युली या ध्यानामुळे मन शांत होतं, तन शांत होतं. नाईंटी नाईन पर्सेंट आजारावर medicine is the best medication. मग तुम्ही स्ट्रेस, अँझायटी, टेन्शन, डिप्रेशन किंवा अजून कोणतेही आजार घ्या, इन्सोमनिया, झोप न येणं, याच्यावर एक बेस्ट जे मेडिसिन आहे अँड that is meditation. आणि रोज सगळ्यांनी जर ठरवलं तर तासाला फक्त एक एक मिनिट तुम्ही देऊ शकता आणि तासाला एक मिनिट देऊन तुम्ही छान चांगल्या प्रकारे ध्यान करू शकता आणि त्याच्याद्वारे मनाला शांत, स्थिर आणि त्याच्याबरोबर शक्तिशाली आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह बनवू शकता. आणि तो पॉझिटिव्ह ऑरा जर आपण सगळ्यांनी पसरवला तर आपल्या सगळ्यांचं जीवन आनंदी होईल. आणि होय, या ध्यानाचा आज एक खूप सुंदर उपक्रम जो डॉक्टर संजयजी चोरडिया यांनी केला, या इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा भगवान महावीर यांच्या नावानं Meditation हॉलचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्यांच्या सगळ्या स्टुडंट्ससाठी, स्टाफसाठी. आणि त्याच्याबरोबर त्यांनी हा पण खूप सुंदर विचार बोलून दाखवला की ज्यावेळेस पालक स्टुडंटला सोडायला इथे येतात, खाली एक तास थांबलेले असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही हा खास ध्यानाचा हॉल त्यांच्यासाठी पण खुला करत आहोत की ज्याच्यामुळे ते येऊन काही वेळ ध्यानामध्ये घालवू शकतील. आणि होय, फॅकल्टीजना तर त्यांनी आवर्जून सांगितलं आहे की तुम्हाला खास आपल्याला रोल मॉडेल बनायचं आहे, त्याच्यासाठी थोडासा मी टाईम, सायलेन्सचा टाईम थोडासा इथे या रूममध्ये येऊन तुम्ही जरूर व्यतीत करा. तर अशा पद्धतीनं आज आपल्या सगळ्यांना सांगण्यास आनंद ये होत आहे की आपण सगळ्यांनीसुद्धा जसं आपण योगा डेला आपण सगळेजण छान चांगल्या प्रकारे एक अवेअरनेस आणला, तसाच आत्ता एक दुसरा अवेअरनेस आणि तो अवेअरनेस मन को करो शांत तो समस्याएं हो जाएंगी शांत, मन अशांत तो समस्या भी आपको करेंगी अशांत. तर हे एक स्लोगन घेऊन आपण सगळेजण चला नवीन वर्षाची सुरुवात करूया, ध्यानाचं एक सुंदर रेझोल्युशन घेऊन.
प्राध्यापक डॉक्टर sanjay chordiya म्हणाले, संकल्प से सिद्धी तक हे ब्रह्मकुमारीचे ब्रीदवाक्य असून आपल्या जीवनाचे अंतिम ध्येयही हेच आहे. ध्यानधारणेचे महत्त्व अपार आहे. अनेक महान सेलिब्रिटी, राजकीय नेते नियमितपणे ध्यानधारणा करतात. त्यातून आपले आयुष्य समृद्ध आणि सुखी होण्यास मदत होते. सबंध विश्वातील जागतिक ध्यान दिनानिमित्त होत असलेला हा पहिलाच कार्यक्रम आहे. Suryadatta फक्त सर्वोत्तम शिक्षणच देत नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करते. भगवान महावीर Meditation सेंटर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांना Meditation करण्यासाठी खुले राहणार आहे, असेही चोरडिया यांनी नमूद केले.
नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर Sanjay B. Chordiya, संस्थापक अध्यक्ष, Suryadatta ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स. आज अ, सूर्यदत्ताच्या प्रांगणामध्ये बन्सीरत्न हॉलमध्ये आपण इंटरनॅशनल Meditation डे, जो रिसेंटली या डिसेंबर दोन हजार चोवीसमध्येच अनाऊन्स झाला, जसं आंतरराष्ट्रीय योगा दिवस करतो तसं आंतरराष्ट्रीय Meditation डे एकवीस तारखेला सेलिब्रेट करायचं असं ठरलं. उद्या शनिवार आहे. बऱ्याचशा मुलांना आपल्या गावाला जातात, घरी जातात, स्टाफ सुट्टीवर असतात, म्हणून आपण on the eve of International Meditation Day आपण वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा आंतरराष्ट्रीय Meditation डे सा आज साजरा केलेला आहे. त्याला ब्रह्मकुमारीच्या सरिताबेन राठी इथे आल्या होत्या आणि त्यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. हजाराहून जास्त मुलं, मुली आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आमचे टीचर वर्ग परीक्षा चालू असताना देखील जेवढ्या ज्या जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्या विद्यार्थिनींना आणि स्टाफला शक्य झालं, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफला सर्वजण हजर होते आणि आम्हाला फार आनंद वाटतो की अशा प्रकारचा उपक्रम संस्थेमध्ये झाला. कारण सूर्यदत्तामध्ये होलिस्टिक वेलबिंग, सर्वांगीण विकासाकरता आणि सस्टेनेबल, कायमस्वरूपी राहण्याकरता नवीन एक चांगला नागरिक घडवायचा आणि तो फक्त स्वतःकरता नाही, परिवाराकरता नाही, सोसायटीकरता नाही, समाजाकरता नाही, तर पूर्ण देशाच्या उभारणीकरता त्याचं कॉन्ट्रीब्युशन व्हावं अशा अशा पद्धतीने आमचा विचार असतो. म्हणून सूर्यदत्तामध्ये आज देखील एज्युकेशनबरोबर दररोज योगाचे क्लासेस होतात, Meditation चे होतात, नंतर सेल्फ डिफेन्सचे होतात, झुंबा होतो, एरोबिक्स होतात आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे जिम आहे अशा फिटनेस ॲक्टिव्हिटीवरती खास करून ॲक्टिव्हिटी डेली बेसिसवर होतात. त्यांचे फुल टाईम टीचर्स आहेत त्याच्याकरता आणि ज्या जे काही इतर ॲक्टिव्हिटीज आहेत, गेस्ट लेक्चर्स असतील, सेमिनार असतील, ते तर चालूच असतात. जसं आत्ता पुस्तक महोत्सव होता, आम्ही मुलांना एनकरेज करतो की त्यांनी देखील व्हिजिट करावं. जिथे जिथे ज्या ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटी होतात मुलांना आम्ही भाग घेण्याकरता एनकरेज करतो. कॉलेजमध्ये देखील व्हेरियस आम्ही बरेचसे इव्हेंट्स अरेंज करत असतो. एकच आमचं ध्येय आहे, मुलांचा सर्वांगीण विकास. अकॅडमिक्सबरोबर त्यांना इतर लाईफ स्किल्स देखील आले पाहिजे, कारण पूर्ण अकॅडमिक्स त्या मुलांच्या हातात मोबाईलवर, लॅपटॉपवर थ्रू टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे. Best of the best academics आणि ते आपण शिकवलं जातंच, पण त्याचबरोबर एक चांगला नागरिक बनणं आणि सगळ्या निगेटिव्ह गोष्टीपासून त्यांना डी ॲडिक्शन होणं, म्हणजे जास्त मोबाईल वापरणं हे देखील ॲडिक्शन आहे. तर जे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक वापर हे ॲडिक्शन आहे. तर अशा पद्धतीने जेवढ्या चांगल्या गोष्टी मुलांना देता येतील त्या आम्ही देत असतो. जिथे जिथे नवीन नवीन प्रोग्राम्स होतात तिथे आम्ही जाऊन जे काही व्यक्ती आहे, चांगल्या व्यक्ती आम्हाला भेटतात त्यांना आम्ही बोलवण्याकरता मी कायम प्रयत्नशील असतो. आणि मला खात्री आहे की सूर्यदत्ताचे विद्यार्थी आता ऑलरेडी त्यांनी भरपूर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर जगामध्ये नाव केलेलं आहे आणि हे आत्ताचे विद्यार्थी, नवीन पिढी जी आता थोड्याफार त्यांचा अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे, तर अशा आजचा Meditation चा जो कार्यक्रम आपण घेतला, त्याचबरोबर भगवान महावीर Meditation हॉलचं आम्ही इनॉग्रेशन केलं, तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीने निश्चित त्यांच्यामध्ये एक चांगलं माइंड ट्रान्सफॉर्मेशन होईल.
Moshi News नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.